नमस्कार मंडळी, संत हे समाजाचे दर्पण असतात आणि त्या संतांमध्ये ज्यांनी आपल्या अभंगांनी, विचारांनी आणि जीवनशैलीने समाजाला ईश्वरभक्तीचा मार्ग दाखवला, अशा जगद्गुरू संतश्रेष्ठ श्री तुकाराम महाराजांचे जीवन म्हणजे एक दिव्य प्रेरणा, ज्यात भक्ती आहे, करुणा आहे आणि लोकहिताची जाणीव आहे. त्यांच्या जीवनातील तेजस्वी क्षण, समाजहितकारी कार्य आणि भक्तिरसात न्हालेली विचारसंपदा हे सगळं आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये समजून घेण्याचा प्रयत्न करूया. पण त्या अगोदर तुम्ही जर आपल्या अविरत या चॅनेलवर नवीन असाल आणि हा व्हिडिओ पहिल्यांदाच पाहत असाल तर आपल्या अविरत या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन हे बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा व तुमच्या प्रतिक्रिया कमेंट्समध्ये नक्की सांगा. चला तर मग तुमचा जास्त वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. संतश्रेष्ठ जगद्गुरू श्री तुकाराम महाराज हे भारतातील महाराष्ट्र प्रांताच्या पुणे जिल्ह्यातील देहू गावात शके पंधराशे तीसमध्ये माघ शुद्ध पंचमीस जन्माला आले. मानवी वेशधारी परंतु निर्विकारी, लीलाविग्राही असे अलौकिक संत झाले. वारकरी संप्रदायाच्या भागवत धर्म मंदिराचे ते कळस ठरले. तुका झालासे कळस याचा अर्थ जशी कळसामध्ये मंदिराची परिपूर्णता असते तशी संतत्वाच्या बाबतीत श्री तुकोबारायांच्या ठिकाणी सर्व प्रकारे परिपूर्णता आहे. असे महाराष्ट्रीय संत मांदियाळीमध्ये श्री तुकोबारायांचे स्थान हे अनन्यसाधारण असे आहे. महाराजांचे मूळ पुरुष श्री विश्वंभर बाबा हे श्री पांडुरंगाचे एकनिष्ठ भक्त होते. महाबळेश्वराच्या पायथ्याशी प्रसिद्ध अशा जावळी खोऱ्यात चंद्रगुप्त मौर्याचे हे तेजस्वी असे क्षात्र घराणे पुढे मोरे या नावाने रूढ झाले. मराठ्यांच्या आपसातील वैरास कंटाळून जावळीची देशमुखी सोडून श्री विश्वंभर बाबा देहूस आले. त्यांची पांडुरंगाची निस्सीम भक्ती होती. महिन्याची वारी होती. वृद्धापकाळी त्यांच्याकरिता पांडुरंग स्वप्नदृष्टांताने देहूस आले. त्या विश्वंभर बाबांच्या संस्कारयुक्त परंपरेत सात पिढ्यांची अखंडित सेवा होऊनच आठवे पुरुष जे जन्माला आले ते श्री तुकोबाराय होत. तुकोबारायांचे पिता श्री बोलोबा व माता कनकाई होय. घरात महाजनकी, सावकारकी होती. कर वसुलीचा अधिकार होता. अशी सुचितमंत श्रीमंती होती. बोलोबांना तीन मुले, थोरला सावजी, दुसरे श्री तुकोबाराय व धाकटे कान्होबाराय. ही तिन्ही मुले पारमार्थिक साधुवृत्तीची होती. श्री तुकोबारायांचा प्रथम विवाह लोहगावच्या मोझे घराण्यातील रखुमाईशी झाला. त्यांना दम्याचा विकार होता, म्हणून तुकोबारायांचा दुसरा विवाह करण्यात आला.
तुकोबारायांचे मोठे बंधू सावजी हे विरक्त वृत्तीचे होते. त्यामुळे त्यांनी महाजन किंवा व्यापाऱ्याचा भार स्वीकारलाच नाही. तोच भार श्री तुकोबारायांवर येऊन पडला. त्यांनी तो वयाच्या सतराव्या वर्षापर्यंत समर्थपणे व्यवस्थित पार पाडला. वयाच्या सतराव्या वर्षीच तुकोबारायांचे वडील बोल्होबा महाराज वैकुंठवासी झाले. वयाच्या अठराव्या वर्षी वडील बंधू सावजींची पत्नी देखील वारली. त्यानंतर तुकोबारायांचे मोठे बंधू सावजी हे गृहत्याग करून वनात गेले, ते परत आलेच नाहीत. या सर्व आपत्तींना महाराजांनी धीरोदात्तपणे तोंड दिले व प्रपंच सावरला. परंतु तुकोबारायांच्या ऐन तारुण्यात संपूर्ण महाराष्ट्रावर एक दैवी आपत्ती आली, ती म्हणजे दुष्काळ. शके पंधराशे पन्नासला पाऊस अतिशय कमी प्रमाणात पडला व पंधराशे एक्कावन्नला तर अजिबातच पाऊस पडला नाही. त्यामुळे अन्नान्ना दशेत लोक तडफडून मरू लागले. जनावरे मेली. तुकोबारायांची थोरली पत्नी व मुलगा संताजी हाही मरण पावला. अगोदर माता पिता, नंतर भावजय गेली. बंधूचा वियोग, दुष्काळ, पत्नी व पुत्राचे निधन, सावकारकी बसली, सर्व संसारपट उधळून गेला. त्यामुळे लोकांचे हाल पाहून श्री तुकोबारायांचे संस्कारी मन हळवे बनले. हृदयद्रावक आक्रोशाने सावकारी वृत्ती केव्हाच नष्ट होऊन गेली व हिताचा कळवळा येऊन संत हृदय विकसित झाले. त्यानंतर शके पंधराशे बावन्नला तर अतिवृष्टी होऊन उरले सुरले सर्व नष्ट झाले. आपल्या संसाराचे काय, यापेक्षा जगाच्या संसाराचे काय याचा विचार करून तुकोबारायांनी ठरवले की ज्यांनी आपल्याकडून कर्ज घेतले आहे त्यांच्याकडून काहीही वसूल करायचे नाही. या सर्व चिंतेने उद्विग्न झालेले श्री तुकोबाराय दृश्याच्या पलीकडे असलेल्या अदृश्य ईश्वराची उत्कंठा वाहून त्यांनी देहू सोडली व अज्ञातस्थळी श्री क्षेत्र भामगिरीवर कोणालाही माहीत न होता निघून गेले. सर्व बाबतीत उदास होऊन भामचंद्राच्या दरीत विठ्ठलाचा शोध घेत फिरू लागले. दिव्य शक्तीचा, प्रेरकाचा, सूत्रधाराचा कोण आहे जगज्जेता? पाऊस कोण पाडतो? दुष्काळाचा संकेत कोणाचा? ऐहिक जीवनाचा अंत फक्त मरणातच आहे का? जीवांना प्रेरणा कोण देतो? देव फक्त मंदिरातच आहे का? अशा अनेक प्रश्नांची उत्तरे ते शोधू लागले. अशा विमनस्क अवस्थेत पंधरा दिवस संपले. अन्नपाणी नाही, अंगात सर्पविंचू झोंबल्याची जाण नाही, फक्त ईश्वराचा ध्यास लागला होता. पंधराव्या दिवशी संपूर्ण जगतामध्ये नटलेल्या परमेश्वराचे चिरंतन ज्ञान झाले. निराकार ईश्वराचा तो साक्षात्कार होता. त्यामुळे महाराज आनंदित झाले. नर नारी बाळे नारायण रूपाने प्रतितीस आली व या दिवसापासून आकाशा एवढा तुका प्रकट झाला. तोपर्यंत तिकडे जिजाबाईंनी श्री कान्होबारायास शोध घेण्यास पाठविले. पंचक्रोशीत फिरले, डोंगरदऱ्या शोधल्या, आर्ततेने हाक मारली. संत तुकोबाराय हे भामगिरीच्या दिशेने गेल्याचे संकेत मिळाल्यावर भामगिरीच्या गुहेत ईश्वर चिंतनात मग्न असलेल्या आनंदमूर्तीचे दर्शन झाले. त्यामुळे कान्होबारायांनी संत तुकाराम महाराजांना कडकडून मिठी मारली. वहिनीची आणि मुलांची अवस्था सांगितली. घरी चलावे असा आग्रह धरला. त्यांना काय ठाऊक की आपले बंधू सर्व पाशातून मुक्त झाले आहेत. तुकोबाराय कान्होबारायांच्या आग्रहाने देहूकडे आले खरे, पण आता लौकिक जीवनाचे आकर्षण नव्हते. पोटासाठी संसार करण्याचा संकुचितपणा राहिला नव्हता. दोघे बंधू इंद्रायणीच्या डोहाजवळ बसले. लोकांना जी कर्ज दिलेली होती ती कर्ज खाते कान्होबारायांस आणावयास लावली व तुकोबाराय म्हणाले, जनतेला तारण्यासाठी ही कर्ज खाते बुडवायची. कान्होबा, अरे तरच जनता तरेल. कान्होबाराय म्हणाले, तुम्ही विरक्त झाला आहात, परंतु मला संसार आहे. महाराजांनी कान्होबारायाचा भाव जाणून कर्ज खात्यांचे दोन समान भाग केले व आपला भाग स्वार्थ व जनहितार्थ डोहात बुडविला. कर्ज वसूल केली तर जनता रसातळाला जाईल आणि ती पुन्हा उठू शकणार नाही. केवढीही समाजहिताची उत्तुंगता. स्वार्थ ध्यानात न घेता तुकोबारायांनी सर्व कर्ज खाते डोहात बुडवून कर्जदारांना कर्जमुक्त केले. यालाच म्हणतात खरा समाजवाद. हा श्री तुकोबारायांच्या कार्याचा प्रारंभ बिंदू होता. ही कृती म्हणजे एक बीज असून तेच पुढे तुकोबारायांच्या जीवनकार्याच्या रूपाने बहरले व दरवळले आहे. रंजल्या गांजल्यांचे दुःख दूर करणे हेच खरे संतत्व होय. तुकोबाराय ती सर्व कर्जखाते बुडवून घरी परत आले आणि अखेरपर्यंत अलिप्त राहिले. भंगलेल्या संसाराचा विचार न करता पांडुरंगाचे भंगलेले मंदिर त्याचा जीर्णोद्धार केला. कर्मसाम्य दशेवर आलेल्या श्री तुकोबारायांवर अनुग्रह करण्यासाठी चैतन्य संप्रदायी श्री बाबाजी चैतन्य स्वतः होऊन आले व स्वप्नावस्थेत गंगास्नानास चाललेल्या श्री तुकोबारायांच्या मस्तकावर हात ठेवून त्यांना रामकृष्ण हरी हा सर्वश्रेष्ठ मंत्र दिला. येणेप्रमाणे गुरुकृपा होऊन महाराज परिपूर्ण झाले. नंतर श्री पांडुरंग व भक्तप्रवर नामदेवराय यांनी स्वप्नामध्येच जागे करून विश्व उद्धारार्थ अभंग रचना करण्यास सांगितले. मग वर्षाकाळीच्या मेघाप्रमाणे अमृताची वाणी शुद्ध प्रासादिक म्हणून वाणीतून प्रसवली. हे काव्य जनमानसांच्या जिव्हाळ्याचे तर ठरलेच, पण पंडितांना आश्चर्यजनक वाटू लागले. पंडितांनी अनंत काळाचे भारताचे हे शब्दधन आपल्या विद्वत्तेच्या बंधनात कोंडून ठेवले होते. ते ज्ञान श्री तुकोबारायांनी अहंमन्य पंडितांना जबरदस्त धक्का देऊन तुम्ही भारवाही आहात, तर आम्ही अर्थज्ञाते आहोत. अशा प्रकारे मक्तेदारीतून मुक्त केले. ते भगवंत प्रासादिक ज्ञान, माधुर्ययुक्त रसभरीत ज्ञान सर्व जनतेच्या जिभेवर नाचू खेळू लागले. आबालवृद्ध, माता भगिनी, शेतकरी सर्व जनता यात सम्मिलित होऊ लागली. याचा अहंकारी पंडितांवर विपरीत परिणाम झाला. मंबाजी गोसावी यांनी वाघोलीच्या न्यायमूर्ती रामेश्वर शास्त्रींकडे तक्रार केली. त्यांनी प्रत्यक्ष विचारणा केली असता देवाच्या आज्ञेने मी काव्य करतो असे महाराजांनी सांगितले. त्यावेळी पंडितांनी आम्ही भूदेव सांगतो, काव्य करू नका व केलेले अभंग दगड बांधून इंद्रायणीच्या डोहात बुडवावेत ही आज्ञा केली. ती आज्ञा शिरसावज्ञ मानून ते सर्व अभंग डोहात बुडवले. पण आता अभंग रचना करा सांगणारा देव कुठे गेला? कसला देव व कसली तुमची भक्ती? हे सर्व थोतांड आहे असे सर्व नास्तिक लोक म्हणू लागले. मग देवाविषयीच्या नास्तिकवाद घालून अस्तित्व सिद्ध करण्यासाठी व भक्तीचे महत्त्व जनतेच्या व पंडितांच्या लक्षात आणून देण्यासाठी श्री तुकोबारायांनी त्याच डोहाच्या तीरावरील एका शिळेवर अनुष्ठान मांडले. अन्नपाणी वर्ज्य केले. तेरा दिवस महाराजांनी हे निश्चक्र केले. तेव्हा देवाचा धावा केला. चौदाव्या दिवशी सकाळी भगवान बालवेशात प्रकट होऊन त्यांनी दर्शन दिले. सद्गदित कंठाने त्यांनी पांडुरंगांना मिठी मारली. पांडुरंगाचा साक्षात्कार, प्रकट दर्शन यामुळे महाराज आनंदित झाले. आणि काय आश्चर्य, डोहात बुडवलेले सर्व अभंग पाण्याच्या वरती तरंगू लागले. बुडवणाऱ्यांना दृष्टांत दिला. अनुयायी, ग्रामस्थ, विरोधक सर्वजण धावत आले. पाण्यात अठरा दिवस सुरक्षित राहिलेले काव्य त्यांनी पाहिले. तेव्हा हे सर्व अजरामर काव्य असून आपण महाराजांचा जो छळ केला त्याबद्दल सर्वांना पश्चाताप होऊन सर्वजण महाराजांचे भक्त बनले. रामेश्वर भट्टांनाही प्रचिती आली. अभंग दर्शनात त्यांच्या अंगाचा दाह शांत झाला. तोही अनुयायी भक्त बनला. ही सर्व कीर्ती ऐकून विरक्तीचा अनुभव येऊन संत तुकाराम महाराजांनी या सर्व अनुयायांच्या सहकार्याने व अमोघ अमृतवाणीच्या वर्षावाने सर्व समाज ढवळून काढला. भंडारा, भामचंद्र, घोराडा या डोंगरांवरही एकांतात नामचिंतनाचा आनंद लुटीत व सर्व रसिकांनाही वाटीत होते. जाळूनी संसार फकीर झालेल्या या महात्म्याची अवस्था समजून तुकोबारायांची पत्नी जिजाबाई यांनी महादेव, विठ्ठल, काशी, भागीरथी अशा चार लेकरांचा सांभाळ केला. श्री तुकोबारायांना असेल त्या डोंगरावर जाऊन शोधून जेवण घालावे व मगच आपण जेवावे अशी पतिसेवा निष्ठेने केली. त्या सेवेने भारावून देवाने तिलाही दर्शन दिले. महाराजांनी स्वतः भक्तिरसाचा आनंद लुटला व जनतेलाही दिला. संत हे लोकांमध्ये केवळ धर्मासाठी अवतार घेतात व आपले कार्य पूर्ण झाल्यावर कोणताही मोह न धरता निजधामास जातात. त्याप्रमाणेच संत तुकाराम महाराजांनी देखील आपल्या कीर्तीचा सोहळा भूमंडळी व वैकुंठातही गाजवला. एकनिष्ठ गुरुभक्त निळोबारायांनी श्री तुकोबारायांचे कार्य आरतीमध्ये सुंदर गायले आहे. अणुतापाच्या ज्वालामुखीमध्ये देहबुद्धीचे हवन केले. वैराग्याची निष्ठा प्रकट करून दाखवली. अहंता ममता घालवून निजशांतीला वरली. हरिभक्तीचा महिमा विशेष वाढविला. विरक्ती व ज्ञानाचा ठेवा उघडून दाखवला. जगाला उद्धारण्याकरिता उपाय सुचविला. निंदक आणि दुर्जन यांचा संशय दूर केला. पाण्यात असलेल्या अभंगगाथा कोरड्या अशा दाखविल्या. अपार काव्य निर्माण केले. कीर्तनाने आणि श्रवणाने जनतेचा उद्धार केला. बालवेशात देवाने दर्शन दिले. विधीचा जनिता आठवून दिला. इतर कशानेही तुकले जात नाही म्हणून तुकाराम नावाने गौरविले. भक्ती, ज्ञान व वैराग्याने आगळे असणारे व हरिनाम कीर्तन करून जप, तप, यज्ञ, दान यांना लाजवणारे तुकोबाराय होय. शेवटी प्रयाण कालात देवाने विमान पाठवले असता सर्वांचा निरोप घेऊन कलीच्या कालचक्रात अद्भुत वर्तवीत मानव देह घेऊन निजधामाला जाऊन सर्वांना, संतांना संतुष्ट करणारे श्री तुकोबाराय या मानवी शरीरासह वैकुंठात गेले. तुकाराम महाराजांचे जीवन म्हणजे एक उजळलेला दीप, जो काळ बदलला, समाज बदलला, पण भक्तीचा प्रकाश कायम देत राहिला. त्यांच्या अभंगांमध्ये केवळ शब्द नाहीत, तर एक जिवंत अनुभव आहे. त्यांच्या विचारांनी आजही अनेकांना दिशा मिळते. अशा या थोर संतांच्या चरणी मनपूर्वक वंदन करून आपण त्यांच्या शिकवणीचा एक अंश आपल्या जीवनात उतरवू शकलो तर हाच त्यांचा खरा सन्मान ठरेल. तर मंडळी, तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे तुमच्या प्रतिक्रियांद्वारे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा व आपल्या अविरत या चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.